पिकअप चालक मृत्यू प्रकरणाबाबत माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी पोलीस तपासाबाबत वडूज पोलीस ठाण्यातून घेतली माहिती. माळशिरस तालुक्यातील पिंपरी गावचे पिकअप चालक संजय करचे वय वर्ष पंचावन्न हे कांद्याची वाहतूक करत असताना बनपुरी तालुका खटाव येथे एका दुचाकी स्वारासोबत किरकोळ वाद झाला. मात्र या किरकोळ वादाचे रूपांतर मारहाणीत झाले आणि संजय करचे यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी वडूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून संजय करचे यांची मुलगी सोनाली करचे हिने सखोल तपासाची मागणी करत पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. या पार्श्वभूमीवर माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी वडूज पोलीस ठाण्याला भेट देऊन तपासाची माहिती घेतली. पोलीस निरीक्षक घनश्याम सोनावणे यांनी तपासातील प्रगतीची सविस्तर माहिती आमदार धंगेकर यांना दिली. यावेळी समाजात रोषाची भावना होती. लोणारी समाजाच्या वतीने या प्रकरणी मोर्चा काढण्याचा निर्णय झाला होता. मात्र तपासाची दिशा समाधानकारक असल्याने तो मोर्चा तुर्तास स्थगित करण्यात आल्याची माहिती आमदार रवींद्र धंगेकर व त्यांच्या समर्थक आणि समाज बांधवांनी दिली आहे. या प्रकरणी वडूज पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद होऊन आठ आरोपींना ताब्यात घेतले आहे. यामध्ये अंकित कालिदास नलावडे वय वर्ष पंचवीस, सौरभ लक्ष्मण गुरव राहणार बनपुरी, विक्रम मदनराव पाटील राहणार कातर खटाव या तिघांना सोमवार दिनांक चौदापर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. यापूर्वी अक्षर विलास देवकर, प्रसाद अंकुश देवकर, भावेश कुंडलिक देवकर, उदय तुपे, प्रवीण उर्फ सोन्या धनाजी राऊत यांच्यावर वडूज पोलीस गुन्हा दाखल केला आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना वडूज पोलीस निरीक्षक घनश्याम सोनावणे यांनी देखील खात्री दिली की दोषींवर कठोर कारवाई केली जाईल आणि त्याला न्याय मिळवून दिला जाईल. Bureau report, D S P news live.
होता काय नक्की प्रकार घडला आहे आज अ, थेट पोलीस स्टेशनमध्ये पुण्यात, काय सांगाल?
अ, एक पंधरा दिवसापूर्वी करचे नावाचा आमचा परिवारातला नातेवाईक ह्याला रस्त्यामध्ये अडून, तो ड्रायव्हिंग करत होता, रस्त्यामध्ये अडून त्याला मरेपर्यंत मारहाण केली. त्या मारहाणीमध्ये त्याला ज्या ज्या लोकांनी मारहाण केली ती मारहाणीमध्ये जी जी लोकं होती त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी त्यांच्याकडे आम्ही केली. मी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी त्या संदर्भात बोललो आणि त्यानंतर ही कारवाई आणि हा तपास जलद गतीने झालेला आमच्या लक्षात आला. पण त्यामध्ये काही त्रुटी होत्या, त्यामुळं करचेचे सगळे परिवाराचे नातेवाईक, आमचे सगळे समाजाचे सर्वच परिवारातले लोक आज आम्ही आमची मागणी त्यांना मांडली की जी काही लोकं राहिली त्यांच्यावर कडक तपास केला पाहिजे. हा विषय फक्त माझ्या परिवारातला नाही राहिला किंवा माझ्या समाजाचा नाही राहिला, हा सामाजिक विषय की रस्त्यामध्ये येणाऱ्या जाणाऱ्याला गुराढोरासारखे मारहाण करून ज्या पद्धतीनं जीव घालण्याचा प्रकार हे काही नवीन नाही. रोज ह्या भागामध्ये अशी तरुण येतात, चुकीच्या पद्धतीनं मारहाण करतात आणि लोकांवर ज्या पद्धतीने हल्ला करतात त्या पद्धतीने काही लोक दुखवले गेले, काही लोक आदू झाले, पण काही लोक पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचलेली नाहीत. पण हा आमचा विषय हा सामाजिक विषय झालेला, हा सर्वांचा विषय, तुमचा आमचा सर्वांचा विषय की अशा पद्धतीने जी तरुण टोळकी चुकीच्या पद्धतीने मारहाण करतात ही प्रकार बंद पडले पाहिजे किंवा ह्या परिसरामध्ये असेल, ह्या तालुक्यामध्ये असेल, ह्या जिल्ह्यामध्ये असेल. मी सातारचे प्रमुख त्यांनाही फोनवर बोललो की साहेब तुम्ही हे अशा गोष्टी, तुम्ही जी जी लोकं अशा पद्धतीने चुकीचं मारहाण करतात, आज आम्ही ट्रॉफिकमध्ये जातो, आमचाही धक्का लागतो, मग आम्हालाही तुम्ही अशी जर लोकं जर जीव घेणार असतील तर उद्या तुम्ही सोश आपल्या साध्या कपड्यामध्ये फिरत असताना तुम्हालाही हा प्रकार घडू शकतो. हा म्हणजे कोणाच माणूस ह्याच्यामध्ये चुकणार नाही. ह्या ज्या लोकांनी केलेल्या ह्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीनं एक सराफ व्यापारी आहे, त्याच्याबरोबर त्याचे कामगार आहेत आणि सोशल मीडियावर तो माणूस फोन करतोय आणि सोशल मीडियावर दाखवतोय की हा माणूस किती चुकीचा आहे आणि मारहाण करताना त्याचे व्हिडिओज हे प्रसारित करतोय, म्हणजे किती चुकीचा निर्दयी माणूस तो हे सगळे प्रकार करतोय आणि गुरा ढोरासारखं मारून त्याचा जीव गेलेला आहे आणि चुकीची पद्धत आहे. आणि म्हणून आम्ही सगळे आमच्या परिवाराची लोक आले ते आणि आम्ही आमची मागणी मांडली की उरलेल्या लोकांनाही तपासामध्ये जलद गतीने घेऊन ताबडतोब त्यांच्या कारवाई करावी. आणि हा सामाजिक विषय, हा सगळ्यांचाच विषय, त्या विषयात तुम्ही हात घालावा. आणि आम्ही मागच्या वेळेलाच आमच्या समाजाने ठरवलं होतं की याच्यामध्ये मोर्चा काढायचा, पण मी वरिष्ठांशी बोललो, साहेब तुमचं जर तपास जर आम्ही पहिलं निवेदन दिलं, तोंडी बोललो त्यांच्याशी, आणि जर तुम्ही हे केलं नाही तर आम्ही आमच्या पद्धतीनं लोकशाही पद्धतीनं आम्ही मोर्चा काढू, आमचं दाद मागू. पण मी पोलिसांनी ज्या पद्धतीने तपासाला सुरुवात केली त्याच्यामध्ये समाधानकारक त्यामध्ये तपास दिसतोय. अजूनही त्याच्यामध्ये त्यांनी गती वाढवून या तपासाला वेग द्यावा आणि जेणेकरून गेलेला व्यक्ती असेल, त्यांची मुलगी असेल, त्यांची पत्नी असेल, वडील असेल, ज्या पद्धतीनं त्यांना दुःख झाले त्या दुःखावर तुमच्या तपासामध्ये तरी थोडं सावरण्याचा प्रयत्न होईल आणि हा तपास अजूनही जलद गतीने करावा आणि जे जे ह्याच्यामध्ये येतील त्या दोषींवर कारवाई करावी, चुकीच्या लोकांवर तपास करून उगाच गर्दी करू नये अशी त्यांना आम्ही विनंती केली की हा तपास योग्य रीतीने करावा अशी आम्ही मागणी केली.
एक महिना झाला, गंभीर गुन्हा दाखल आहे हा, म्हणजे गंभीर गंभीर गुन्हा पाहायला मिळतोय, परंतु एक महिना झाला तरी आरोपी अजून देखील फरारी यामधले, याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
ह्याच्यामध्ये आठ आरोपी त्याच्यामध्ये अटक केलेले आहेत आणि दोन तीन अजून तपासामध्ये, अजूनही तपासामध्ये काही लोक आम्हालाही लक्षात येतात, कारण आमची या भागातले आमचे सार्वजनिक काम करणे समाजाचे सर्व लोकप्रतिनिधी आहेत, ते ते त्याच्यात आम्ही जे जे आम्हाला माहिती कळते तो पोलीस शेवटी आपल्या पोलीस त्यांचा तपास करतात, पण ॲडिशनल आपल्याला काय वाटतं ते जर चुकीचं असेल तर त्याचंही आम्ही माहिती देतो. आम्ही जी जी माहिती देतो ते ते लोक त्यांनी अटक केलेली आहे. आम्ही देतो नाही म्हणून तपासात जी सापडतील ती, पण जी चुकीची लोक अजूनही बघत असेल की बाहेर आहेत, कुठल्या लोकांना भेटणार आहे का, करतात लोक एकदा गुन्हा दाखल झाल्यावर वाचवण्यासाठी धडपड करतात. ते एक दोन तीन लोक राहिले, तेही ते त्यांच्या तपासात त्यांनी लोक पाठवलेत असं त्यांनी सांगितलं आणि ते तपास पूर्ण करते. नाही तर आपण लोकशाहीने परत आपल्याला जे संविधानाने जे अधिकार दिलेत ह्याच्यापेक्षा प्रचंड आम्ही मोर्चा काढू. पण आमचा आम्हाला जे आत्तापर्यंत तपास हा आमच्या दृष्टीने समाधानकारक आहे.
Thank you. Okay.
जय हिंद. मी घनश्याम सोनवणे, पोलीस निरीक्षक, वडूज पोलीस स्टेशन. अ, दिनांक पंधरा सहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेआठ वाजता बनपुरी गावाजवळ घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने आपल्याकडे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे शहात्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस, बी एन एस कलम एकशे तीन पोटकलम एक, एकशे एकोणीस पोटकलम एक दोन आणि तीन पाच म्हणजे खुनाचा गुन्हा अ, दाखल आहे. नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने अ, त्या संबंधात माहिती घेण्याकरता आज अ, सन्माननीय माजी आमदार रवींद्र धंगेकर साहेब हे वडूज पोलीस स्टेशनला आले होते. त्यांच्यासोबत अ, शिष्टमंडळ म्हणजे काही बांधव देखील होते. तर त्यांनी आमच्याकडून अ, त्यांना आज प आजपावेतो झालेल्या तपासाबाबत जे काही शंका किंवा कुशंका होती त्याबद्दल त्यांनी आमच्याशी अ, चर्चा केलेली आहे. अ, आजपर्यंत नमूद गुन्ह्यामध्ये एकूण आठ आरोपी अ, अटक आहेत. त्याचबरोबर जे काही आम्ही अ, तपासामध्ये ट्रान्सपरंट पारदर्शकपणे त्यांना अ, तपासातील काही गोष्टी अ, ज्या कायद्याच्या दृष्टीने त्यांना सांगणे उचित देखील आहे किंवा त्याचा तपासावरती कुठलाही विपरीत परिणाम होणार नाही, अशा गोष्टी त्यांना आम्ही अ, सांगितलेल्या आहेत. आणि त्यांनी अतिशय सामंजस्य आणि समजदारपणाने अ, त्यांचं जे मोर्चाचं आयोजन केलेलं आम्हाला अ, गोपनीय माहिती मिळाली होती अगाऊ, त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्याशी फोनद्वारे सुसंवाद साधला आणि त्यामुळे त्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवून आज या ठिकाणी फक्त शिष्टमंडळाच्या रूपाने ते या ठिकाणी आलेले आहेत आणि आम्ही केलेल्या तपासाच्या अनुषंगाने त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. आणि अ, यापुढे देखील ज्या गोष्टी कायद्याच्या चौकटीत राहून माननीय न्यायालयात टिकतात किंवा जे काही सर्वतोपरी कॉन्क्रीट पुरावे आपल्याला संकलित करून माननीय न्यायालयासमक्ष दोषारोपपत्रात नमूद करून सादर करता येतील, तर त्या गोष्टी अ, करण्यासाठी आम्ही कायदेशीररित्या बांधील आहोत. आम अ, सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तुषार जोशी सर, अ, सातारा जिल्ह्याच्या म्हणजे आमच्या ॲडिशनल मॅडम वैशाली कडूकर मॅडम आणि S D P O Ashwini Shendge Shendge madam यांच्या मार्गदर्शनात नमूद गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक कांबळे साहेब अ, अत्यंत चांगल्या रीतीने, सातत्याने, चिकाटीने, कौशल्यपूर्णरित्या करत आहेत. Thank you very much.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.